शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण पळाटी या पिकामध्ये आलेलो. तर या पळाटीमध्ये एक आता पाहत असाल तुम्ही, आज वाढ जास्त बाकीच्या पिकापेक्षा कमी दिसत असाल, पण दिसण्यामागचं कारण असं आहे की यांच्याकडून चुकून तणनाशकचा फवारा याच्यावर मारला गेला होता. त्या तणनाशकमुळे हळद आपली पळाटी पूर्ण बसलेली होती. आता आपण या व्हिडिओमध्ये दाखवून देऊ. पूर्ण असं खराब झालेलं पीक होतं. त्या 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 अवस्थेमध्ये त्यांनी मला फोन केला आणि विचारलं की काय फवारायला पाहिजे. तर अशा अवस्थेमध्ये आपण यांना IPL biological कंपनीचं 5G 40 milli प्रतिपंप हे फवारणीमधून यांना घ्यायला सांगितलं होतं. तर तेव्हापासून काय रिझल्ट मिळाला व कसं रिकवर झालं हे आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊ. भाऊ, तुमचा परिचय द्या.
हरिभाऊ रामजी गादेकर.
बरं, हे आपण जे पळाटी आपली कशी झाली होती व आपल्याकडून काय चुकीचा फवारा झाला होता?
एकदम वाळले होती.
एकदम वाळली होती, चुकीचा फवारा मारला गेला होता. तर चुकून तणनाशक मारला गेलं होतं.
तणनाशक मारलं गेलं होतं चुकून.
तर आता नंतर एकदम चांगली वाटायला लागली.
आता एकदम व्यवस्थित वाटायला.
एकदम आता पहा, क्वालिटी ही एकदम बाकी म्हणजे पातीची संख्या पण लागा लागली, वाढही झालेली आहे. आणि याचा जो अबायोटिक स्ट्रेस आला होता, जो तणनाशक चुकीचा मारल्यामुळे जो पिकाला झटका बसला होता, त्याच्यातून पीक हे बाहेर गेलं आणि आता एकदम डेरी मारली पिकाने, एकदम चांगल्या क्वालिटीचं, जसं काय काही झाले नाही अशा प्रकारे या पराठीला क्वालिटी पाहू शकता आपण. तर शेतकरी बंधूंनो, असं जर काही चुकून फवारा मारला गेला तर 5Gने एवढं चांगलं काम केलं, जर चांगल्या पिकाला जर मारला गेलं तर किती चांगलं काम करेल, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. धन्यवाद.